नमस्कार श्री स्वामी समर्थ मित्रांनो, जर तुम्हाला घरात आनंदी वाटत नसेल, तुम्ही नेहमीच अस्वस्थ असाल, सारखं आळस भरल्यासारखं वाटत असेल, पैशाची चिंता असेल, तर आजपासून हे एक काम सुरू करा. आपल्याला आपल्या आयुष्यात प्रगती, विकास, समृद्धी आणि आरोग्य हवं असतं, म्हणूनच आपण सर्व काही प्रयत्न करत असतो. आपल्या सर्व प्रयत्नांना न जोमानता कधीकधी आपल्याला दुःखानं, संकटांना तोंड द्यावं लागतं. याचं कारण म्हणजे घरातील वास्तू असू शकते. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये ठेवलेल्या वस्तूंची जागा बदलून तुम्हाला काही फायदा होऊ शकतो. घरात आणि तुमच्या आयुष्यात सकारात्मकता आणण्यासाठी वास्तुशास्त्र फारच महत्त्वाचं आहे. घरात सुखसमृद्धी टिकवण्यासाठी कोणत्या vastu tips अवलंबले पाहिजेत हे आपण आज जाणून घेऊयात. पण त्याआधी जर तुम्हाला लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्या घरावर राहावा असं वाटत असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा व कमेंट्स बॉक्समध्ये जय श्री माता लक्ष्मी, जय श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, पहिली गोष्ट ती म्हणजे गुरुवारी घरामध्ये कोणतीही पिवळी वस्तू घालायला सुरुवात करा. घरात गुरुवारी पिवळे वस्त्र घालायला सुरुवात करा. पिवळी फळे खा, हिरव्या रंगाच्या वस्तूपासून दूर राहा गुरुवारी. दुसरी गोष्ट, बुधवारी तुम्ही हिरव्या रंगाचा पदार्थ खावे, पिवळ्या रंगाचे पदार्थापासून दूर राहावं. असं केल्यानं घरात सुख, शांती, समृद्धी वाढते आणि आनंद येतो. तसंच समस्यासुद्धा दूर होतात. घरामध्ये आपल्या आनंदी वातावरण तयार होतं. तसंच शुक्रवारच्या दिवशी लाल कपडे परिधान करू शकता. तसंच शुक्रवार हा दिवस देवी लक्ष्मीसोबत शुक्रदेवाचाही दिवस मानला जातो. या दिवशी पांढरे, लाल, गुलाबी रंगाचे कपडे परिधान करावेत. असं केल्यानं माणसाला ऐश्वर, सुख, समृद्धी आणि समृद्धी प्राप्त होत असते. शुक्रवारच्या दिवशी शुक्र यंत्राची पूजा केल्यानं पुत्र आणि धन दोन्हीही प्राप्त होतं बघा. त्याच्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे वास्तुशास्त्रानुसार सकाळी उठल्यावर तुम्ही सर्वात आधी तुमचा मुख्य दरवाजा स्वच्छ करा आणि सजवा. यामुळं देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्या घरावर राहतो आणि घरामध्ये सुख समृद्धी यासोबतच भरपूर नवीन पैसा येण्याचं स्तोत्र सुद्धा उपलब्ध होतं. मैत्रिणींनो, वास्तुशास्त्रानुसार घराचा मुख्य दरवाजा ऊर्जेचा स्रोत मानला जातो. घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणण्यासाठी मुख्य दरवाजावर पीठ किंवा रंगाची छोटीशी रांगोळी तुम्हाला काढायची आहे. यामुळं देवी लक्ष्मी घरात येते, सकारात्मक ऊर्जा देखील येते आणि आपल्या घराला कोणाची नजर लागत आहे कारण का बघा, बाहेरून चालणाऱ्या व्यक्तीची नजर पहिलं कुठे जाते तर त्या रांगोळीवर पडते आणि वाईट नजरेपासून आपलं घर बचावतं. जर तुम्ही दररोज सकाळी रांगोळी काढू शकत नसाल तर तुमच्या घराच्या प्रवेशद्वारावर सिंदूर किंवा कुंकू लावून तुम्ही ओम किंवा शुभचिन्ह लिहा. यामुळं काय होतं तर तुमच्या घरात कधीही कोणताही आजार प्रवेश करणार नाही आणि नकारात्मक ऊर्जा देखील तुमच्या घरातून निघून जाईल. त्यासाठी आपल्याला सिंदूर किंवा कुंकवानी ओम काढायचा आहे किंवा स्वस्तिक बनवायचं आहे. असं मानलं जातं की जेव्हा तुम्ही जेवायला बसता त्याआधी तुम्ही 5 लोकांना खायला द्यावं, जेणेकरून तुमच्या घरात कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. पैसा दिवसेंदिवस वाढतच राहावा यासाठी अन्न शिजवण्यासाठी पहिलं आपण बघा, अन्न शिजवलं की पहिली जी भाकरी आहे ती गाईला, दुसरी भाकरी कुत्र्याला, तिसरी माशांना आणि चौथी पक्ष्यांना किंवा धान्य द्यावे आणि मुंग्यांनासुद्धा पीठ साखर खायला द्यावी. यामुळं आपल्याला काय होतं बघा, घरात सुखसमृद्धी प्रवेश करते, त्याचबरोबर आपल्याला पंचमहायज्ञ केल्याचं पुण्य मिळतं. आपल्याला लागलेले सगळे दोष हळूहळू कमी होतात व आपल्यावर आपले पूर्वज देखील खुश होतात, आपल्याला चांगले शुभ आशीर्वाद देतात आणि आपल्या प्रगतीमध्ये येणारे अडथळे जे असतात ते अडथळे कमी होतात. त्यामुळं घरामध्ये पैसा येण्याच्या मार्गात येणारे अडथळे देखील आपल्या कमी व्हायला लागतात. म्हणून जेव्हा जेव्हा संधी मिळेल तेव्हा या 5 पैकी एक गोष्ट तुम्हाला नक्की खायला द्यायची आहे. याशिवाय असं म्हटलं जातं की घराचा मुख्य प्रवेशद्वारावर तुळशी आणि चमेलीचं झाड लावल्यानं घरात संपत्ती येते. सकाळी उठल्यानंतर बघा व्यक्तीनं ही झाडं अवश्य लावावीत आणि पाहावीतसुद्धा, कारण हिंदू धर्मामध्ये तुळशीचं रूप म्हणजे पवित्र मानलं जातं आणि ही वनस्पती बहुतेक हिंदू घरामध्ये आढळते. या वनस्पतीचा दररोज जर आपण पूजा केली तर आणि त्याबरोबरच तुपाचा दिवा लावला तर वास्तुशास्त्रानुसार घराचा मुख्य दरवाजावर बेलाच्या झाडाचं मूळ लाल कापडात बांधून ते दरवाजावर लटकवलं आणि यामुळं घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही बघा आणि आपल्या कुटुंबातील सदस्यांना धनाची देवी माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. याशिवाय घरातील वास्तुदोषसुद्धा आपल्या दूर होतात. जर घरातील गृहिणी सकाळी उठल्यानंतर घराचा मुख्य दरवाजावर तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घेऊन ओतलं तर रात्रभर राहिलेले सर्व वाईट ऊर्जा निघून जाते आणि सकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करते. देवी लक्ष्मी घरात प्रवेश करण्याचा मार्ग मोकळा होतो देवीला. जर तुम्हाला घरात सुखशांती हवी असेल तर प्रत्येक अमावस्येच्या दिवशी पूर्णपणे घर आपलं स्वच्छ करायचं आहे. घरातील निरुपयोगी ज्या वस्तू आहेत त्या बाहेर ठेवायच्या. मग यामध्ये तुम्हाला आणि 5 अगरबत्त्या लावायच्या आहेत. तसंच जर तुम्हाला घरामध्ये शांती आणि आनंद हवा असेल तर आनंद टिकवून ठेवण्यासाठी सकाळी आणि संध्याकाळी प्रार्थना कक्षामध्ये आणि मुख्य प्रवेशद्वारावर दिवा लावा. सकाळी आणि संध्याकाळी तुम्ही मंदिरामध्ये किंवा घरी पूजा करा. तुम्हाला तुमच्या घरामध्ये आनंद यायचा असेल असं वाटत असेल तर घरी तुम्ही लाफिंग बुद्ध कारण आणू शकता. लाफिंग बुद्ध हे आनंद आणि समृद्धीचं प्रतीक आहे आणि वास्तुशास्त्रानुसार लाफिंग बुद्ध घरात ठेवल्याने सुख शांती मिळते. कुटुंबातील सदस्यांना आर्थिक संकटांचा सामना करावा लागत नाही. याशिवाय जर तुमच्या बेडरूममध्ये बुडत्या जहाजाचं चित्र असेल किंवा महाभारतातील युद्ध हिंसक प्राण्यांचं चित्र या गोष्टी असतील तर यामुळं सुखसमृद्धीचे हे कारण बनतात आणि वैवाहिक जीवनात तणाव निर्माण होतो बघा यामुळं. म्हणूनच जर अशी काही चित्र असतील तर ती तुम्ही आजच ती दूर करा. सूर्यास्ताच्या वेळी घर झाडू नका. त्यानंतर असं केल्यानं काय होतं बघा, धनाची हानी होते आणि लक्ष्मी रागावते आणि आपलं घर सोडून जाते. यामुळं पैशाची कमतरता भासू शकते. शक्यतो संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत घर तुम्ही झाडून स्वच्छ करून घ्या. लक्ष्मीच्या वेळेला घरातील केरकचरा, घरातील खरकटं सामान उकिरड्यावर फेकू नका किंवा दारातसुद्धा तुम्ही ठेवू नका. कापूर जाळणं प्रार्थनेदरम्यान बघा, कापूर जाळला जात असला तरी आपण काय करायचं आहे, रात्री झोपण्यापूर्वी तुपात बुडवून कापूर जाळला पाहिजे आणि याचा धूर आपल्या संपूर्ण घरामध्ये पसरवायचा. असं केल्यानं आपल्या घरामध्ये शांती राहते असं मानलं जातं आणि नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते. बघा, नकारात्मकता दूर करण्यासाठी मीठ खूप प्रभावी आहे. जर तुम्हाला हवं असेल तर मिठाचा गठ्ठा बनवा, तो घराच्या कोपऱ्यात ठेवा, जेणेकरून कोणतेही व्यक्ती तो पाहू शकणार नाही. यामुळे तुमच्या घरात आनंद परत येईल. वास्तुशास्त्रानुसार घराचा ईशान्य जो कोपरा असतो तो सर्वात पवित्र आणि सकारात्मक भाग आहे. या कोपऱ्यात देवी देवता राहतात. जीवनात प्रगती आणि यश मिळवण्यासाठी हे ठिकाण नेहमी प्रकाशमान आणि स्वच्छ ठेवलं पाहिजे. या ठिकाणी पूजा घर मांडणं शुभ, खूप म्हणजे खूप शुभ आहे. तर वास्तुशास्त्रानुसार बघा, अनावश्यक पाणी टपकणे पैशाचे नुकसान दर्शवते. वास्तूनुसार नळ किंवा टाक्यांमधून पाणी टपकणं शुभ मानलं जात नाही, ज्यामध्ये सुख समृद्धी जास्त काळ टिकत नाही. आणि घरामध्ये सुख समृद्धी आणि शांती राहावी म्हणून दोष त्वरित हा जो काही असेल घरामध्ये आपला तो दूर करावा. ज्योतिषशास्त्रानुसार अनेक ग्रह शुभ परिणाम देतात, त्यापैकी गुरुग्रहाला सुख समृद्धीचं कारक मानलं जातं. जीवनात गुरुग्रह बळकट करण्यासाठी पुसण्याच्या पाण्यामध्ये आपण जी लादी पुसतो, फरशी पुसतो, त्या फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये थोडं मीठ किंवा मीठ आणि हळद मिसळा. या उपायाने फरशी पुसून टाका. जीवनात प्रगतीची शक्यता जास्तीत जास्त वाढते. दररोज देवीची पूजा करावी. घरी अगरबत्ती आणि दिवे लावावेत. यामुळं घरातील वातावरण शुद्ध राहतं. पूजा करताना नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करावं. संध्याकाळी घराचा कोपरा आणि कोपरा उजेडात असला पाहिजे, अंधार राहणार नाही.
याची काळजीसुद्धा आपल्याला घ्यायची आहे. प्रत्येक कोपऱ्यामध्ये उजेड असावा, कारण अंधाराच्या ठिकाणी नकारात्मक ऊर्जा जास्त सक्रिय असते, त्याच्यामध्ये वाईट घटक जास्त असतात. असं मानलं जातं की अन्न शिजवल्यानंतर प्रथम ते देवाला अर्पण करावं, जेणेकरून घरामध्ये अन्न आणि पैशाची कमतरता भासू नये. म्हणून सर्वप्रथम देवाला अन्न अर्पण करा आणि स्वयंपाकघरात कोणतेही खरकट अन्न, खरकटे भांडी शिल्लक राहणार नाहीत याची खात्री करा, ज्यामुळं देवी लक्ष्मीला त्रास होऊ शकेल आणि तिचा राग तुमच्यावर येऊ शकेल. म्हणून आपण खरकटी भांडी संध्याकाळची ठेवायची नाहीत. अन्नदान करणं पवित्र मानलं जातं. तुम्हाला काही पुण्य आणि आशीर्वाद मिळतील की ज्यामुळं तुम्ही धान्यदान करू शकता, अन्नदान करू शकता, वस्त्रदान करू शकता किंवा गरजूंना मदतसुद्धा करू शकता. यामुळं त्यांचा आशीर्वाद मिळण्याने देखील आपली प्रगती होते आणि आपल्यासाठी खूप शुभ असतं. आणि जेव्हा तुम्ही भुकेल्या व्यक्तीला अन्न देता तेव्हा अधिक महत्त्वाचं होतं हे, ते म्हणजे तुम्हाला पुण्य देता. जर तुम्ही सक्षम असाल तर ब्राह्मण आणि गरीब लोकांना अन्नदान करायचं, जेणेकरून ते पुण्य अदृश्य दोषांना दूर करतं, अदृश्य दोषांचा नाश करतं आणि कुटुंबाचं रक्षण करतं. हे दान तुम्हाला संकटातून वाचवतं. याचा फायदा तुम्हाला नक्कीच होतो. तुमच्या भावी पिढ्यांना देखील याचा फायदा होतो. बघा, जर घरातील कोणतीही मशीन किंवा उपकरण खराब झालं असेल तर ते लवकरात लवकर दुरुस्त करा. तर घरात सदोष यंत्र किंवा उपकरणं रद्दी म्हणून ठेवा. मैत्रिणींनो, बंद पडलेल्या उपकरणामुळं घरात नकारात्मकता वाढते आणि त्यामुळं घरात मानसिकता आणि आजाराचा त्रास वाढतो. घरात उत्तर आणि आग्नेय दिशेला ठेवा, कारण असं मानलं जातं की या उपायाने घरामध्ये सुख समृद्धी येते. तर बघा, जेव्हा बँकेमध्ये पैसे जमा करण्यासाठी तुम्ही जात असाल तेव्हा रस्त्याने ओठ न हलवता मनातल्या मनात तुम्हाला श्रीम श्रीम या मंत्राचा जप अवश्य करायचा आहे. यामुळं काय होतं, आर्थिक स्थितीमध्ये आश्चर्यकारक रूपात वृद्धी होते, वारंवार धन जमा करण्याची संधी येते. त्याच्यानंतर लाख प्रयत्न करूनही जेव्हा आपल्या घरामध्ये पैसा थांबत नसेल तर धनाची देवी लक्ष्मी आणि कुबेर देव यांची मूर्ती देवघरात स्थापित करायची असते. तसंच त्यांची नित्यपूजा करायची. हा उपाय केल्याने घरात कधीही पैशाची कमतरता आपल्या भासत नाही. असं म्हटलं जातं की ज्या घरात घाण असते तिथे लक्ष्मीचा वास कधीच राहत नाही. म्हणून घर आपलं नेहमी स्वच्छ आणि नीटनेटकं ठेवावं. तसंच घराच्या पूर्व उत्तर दिशेला कचरा कधीही ठेवू नये. बघा, या गोष्टी तुम्ही निश्चितच लक्ष द्यायचं आहे या गोष्टींकडे. देवघरामध्ये शंख ठेवा. जर तुम्ही पैशाशी संबंधित समस्यांनी त्रस्त असाल तर दक्षिणावर्ती शंख पूजागृहामध्ये ठेवा, देवघरामध्ये ठेवा. तसंच नियमित पूजा करताना शंख वाजवा. असं केल्याने घरात लक्ष्मी देवी वास करते आणि पैशाशी संबंधित ज्या काही समस्या आहेत त्या समस्यासुद्धा दूर होतात. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉन देखील प्रेस करा. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.